आपल्या जागेत. हां, आणि साग कसं ओळखायचं माहिती आहे का सोनू? हे बघ, इकडे बघ, असं पान तोडायचं हा सागाचं.
original साग कसं ओळखायचं?
हे असं तोडलं, हे असं की असं असं चुरा करायचा त्याचा, असा असा चुरा करायचा. चुरा केला का बघा, हा टर्न इन टू रेड.
इतर आपण पानं जेव्हा चुरगळतो तेव्हा ते जास्तीत जास्त हिरवे दिसतात, पण जे original सागाचं पान असतं त्याचंच असं हातावर त्याला चुरलं की तो असा थोडासा लाल कलरसारखा होतो.
हे बघ, हे बघ, हे बघ कसं असतं लाल साग. कसं ओळखायचं असतं, असं पानाला चुरगायचं, मग ते लाल होतो असा. हे दिसतंय फिंगर, हे बघ हाताला लाल सगळं, हे असं समजलं? Very good. चला आता हे आपट्याची पानं एकदम ताजी.
चल बंद.
इकडे करवंदाची झाडं,
हे कॅक्टस.
कॅक्टस.
त्याला कॅक्टस नाही म्हणत, त्या झाडाचं एक नाव आहे, मी विसरली आहे, मी सांगेन नंतर.
अरे तू उघडं ठेवून आलाय दरवाजा, कडी लावून नाही आला मेन डोरला.